नमस्कार, मी हुमरे बाप्पूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की गेवराई तालुक्यातील केकत पांगरी येथील एका सव्वीस वर्षीय तरुणाने आज पहाटे एस टी प्रवर्गात सामावून घेण्यासाठी स्वतः आत्महत्या केलेली आहे आणि या ठिकाणी बंजारा समाज आक्रमक झालेला आहे. बंजारा समाजाचे नेते या ठिकाणी पी टी चव्हाण, प्राध्यापक पी टी चव्हाण या या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सरांकडून सविस्तरपणे या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. अ, सर, तरुणाने आज बंजारा समाजाच्या तरुणाने सव्वीस वर्ष तरुणाने आज आत्महत्या केली आहे. यामागचं काय कारण आहे आणि कशामुळे आत्महत्या केली?
नाही, कारण एकच आहे की राज्यातील बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळावं या भूमिकेतून महाराष्ट्राचे बंजारा समाज दीड महिन्यापेक्षा अधिक काळापासून रस्त्यावर आहे. पंचावन्न अतिशय मोठे मोर्चे निघाले, जवळपास साठ लाख बंजारा समाज रस्त्यावर उतरला एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी, परंतु सरकारने त्याची पाहिजे त्या पद्धतीने दखल घेतलेली नाही. ह्याची चीड आणि राग आणि एक उद्रेक आमचा जो तरुण आज आमचा आम्हा सर्वांना सोडून गेलेला तरुण प्रवीण बाबूराव जाधव, एक वय वर्षे सत्तावीस, यांनी आज पहाटे केकत पांगरी येथील त्यांच्या शेतामध्ये आत्महत्या केलेली ही अतिशय दुर्दैवी घटना बंजारा समाजात घडल्यामुळे आज राज्यातील बंजारा समाजावर शोककळा पसरलेली आहे आणि तेवढी चीड आणि उद्रेक महाराष्ट्र सरकारच्या संदर्भात या बंजारा समाजाच्या मनात निर्माण झालेला आहे.
तर आज आपण ठिय्या आंदोलन केलं, काय शासनाला आपण हे केलेलं, म्हणजे आव्हान काय केलं प्रशासनाला?
प्रशासनाला एकच सांगितलं आहे की बा ह्याच्या अगोदर जवळपास सहा आमच्या तरुणांनी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आत्महत्या केलेली आहे. मागणी एकच आहे, कारण एकच आहे की बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळालं पाहिजे. आज आम्ही शासकीय रुग्णालयात आहोत. सरकारला आम्ही ठणकावून सांगितलं आहे, सरकारला जर प्रेमाची माणुसकीची भाषा कळत नसेल तर आम्ही आज रस्ता रोको आंदोलन केला आणि त्या रस्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे आम्ही मागणी केलेली आहे, बंजारा समाजाला तातडीने एस टी आरक्षणाची घोषणा करावी आणि प्रवीण बाबूराव जाधव आमचा तरुण आज तो गेल्यानंतर त्याचं कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे, त्या कुटुंबाच्या सदस्याला आर्थिक मदत म्हणून पन्नास लाख रुपये द्यावेत अशी मागणी आम्ही सरकारकडे केलेली आहे. आणि त्यासाठी आम्ही एक मोठा ठिय्या आंदोलन जवळपास एक तास आम्ही रस्ता अडवला होता, सोलापूर आणि धुळे महामार्ग.
आता काय भूमिका घेतली आता?
आता सरकारकडनं आम्हाला आश्वासन देण्यात आलेलं आहे, स्वतः तहसीलदार साहेब फोनवर बोलले, स्वतः पी I Pravin Bangar साहेब स्वतः फोनवर बोलले. त्यांनी सांगितलं की बा तुमचा जे काही अहवाल आमच्याकडे येणार आहे, आमची तुमची मागणी, तर ती मागणी त्या पद्धतीने आम्ही सरकारपर्यंत पोचू आणि सरकारकडून जास्तीत जास्त मदत मिळवून देऊ. आणि एस टीच्या बी आरक्षणाच्या संदर्भात आम्ही सरकारच्या कानावर तुमची मागणी अतिशय योग्य पद्धतीने मांडू अशी असं आश्वासन दिल्यामुळं आम्ही तूर्त आता पी एम होणार आहे. पी एम झाल्यानंतर अजून बी आमच्या मनामध्ये शंका आहे की उद्या तालुका आणि जिल्ह्याचं प्रशासन जर बदललं तर ह्याला जबाबदार कोण आहे, म्हणून अंत्यविधी कधी करायचा आणि कुठे करायचा अजून आम्ही निश्चित केलेलं नाही.
अ, समाजाचा आता सहावा बळी गेलेला आहे. बरं, आपण आता अ, शिंदे गटाचे तालुका प्रमुख आहात. बंजारा समाजाचा सहावा बळी गेलेला आहे, काय प्रशासनाकडे आपण मागणी करणार आहात?
खरं तर प्रवीण आणि बाबूराव मामा हे माझे एकदम कौटुंबिक सदस्य होते. प्रवीणनी जो पाऊल उचलला तो अतिशय म्हणजे वेदनादायी आहे त्याच्या कुटुंबाला, समाजाला. मी सरकारकडे एवढीच मागणी करेन की ज्या कारणासाठी प्रवीणनी हा टोकाचं पाऊल उचललं आहे त्या प्र एस टी प्रवर्गामध्ये बंजारा समाजाला सामील करून त्याच्यासाठी हीच खरी श्रद्धांजली आणि आदरांजली असेल. सरकारला मी कळकळीची विनंती करतो, देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब व अजितदादा पवार साहेब या पालकमंत्री आहेत. पालकमंत्री या नात्याने त्यांनी लवकरात लवकर त्याच्या कुटुंबियाची, त्याच्या सगळ्या कुटुंबियाची जबाबदारी पालकमंत्र्यांनी उचलायला पाहिजे. ही तर आम्ही सरकारकडे दरखास्त करणारच आहेत, पण बंजारा समाजाला कसा लवकरात लवकर न्याय देता येईल आणि एस टी प्रवर्गात सामील करता येईल हीच खरी श्रद्धांजली आणि आदरांजली प्रवीणला असणारे. प्रवीणच्या आत्म्याला शांती लाभो याच्यासाठी सर्व आम्ही सर्वच बंजारा समाज असेल, मराठा समाज असेल, सर्वच त्याच्या लढ्यात सामील आहेत. पण प्रवीण असं करायला नको होतं याबद्दल मी तेवढंच बोलल, पण जे तुझं बलिदान आहे ते आम्ही वाया जाऊ देणार नाहीत हा एक शब्द देतो.
धन्यवाद सर. कोण बोला?